Smart AJ न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सिना नदीला आलेल्या पुरामुळे वांगी, मनगुळी, नंदूर, वडकबार ही गावं पाण्याखाली गेली आहेत. सीना कोळेगाव प्रकल्पातून तब्बल दोन लाख क्युसेस पाणी सोडल्याने सीना नदीलगतच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. वांगी गावात व शेतांमध्ये पाणी साचले असून वाहतुकीवर परिणाम झाला आहे. वीज पुरवठा खंडित झाला आहे. वांगी गावचे रहिवासी लक्ष्मीकांत बालगावकर सर यांनी स्मार्ट एजे न्यूजशी बोलताना सांगितले की गावात पाणी शिरले असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम सुरू आहे. पोलीस प्रशासन व ग्रामसेवक सोडून अद्याप कोणीही मदतीसाठी आलेले नाहीत.
वांगी पूर परिस्थिती. सध्याची परिस्थिती पाहता दुपारनंतर परिस्थिती आणखीन गंभीर होण्याची शक्यता आहे. नंदूर मनगुळीकडे जाणारा रस्ता बंद झाल्यानंतर हा एकमेव मार्ग आहे वांगीतून बाहेर जाणारा, आणि तो देखील थोड्याच वेळामध्ये बंद होण्याच्या मार्गावर आहे. सीना माईचं हे रौद्र रूप दोन हजार वीस नंतर आलेला हा सर्वात मोठा पूर असेल. गावामध्ये सध्या वीज बंद आहे, नेटवर्क बंद आहे. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेमध्ये जवळजवळ सहा ते सात फुटाच्या वर पाणी. अजूनही कोणीही स्थानिक लोकनेते गावाकडं फिरकलेले नाहीत. जिल्हा परिषद सदस्य असू द्या, पंचायत समिती सदस्य, तालुक्याचे आमदार.
स्मार्ट एजे न्यूजकडून वांगी गावातील परिस्थितीवर सतत लक्ष ठेवले जात आहे. पुढील घडामोडींसाठी आमच्याशी जोडलेले रहा. संपादक अभिजित जवळकोटे sir, smart AJ news, Solapur.